नमस्कार, आजचा बेत आहे अळूवडीचा. मी बाजारातून अशा दोन कोवळ्या कोवळ्या जुड्या आणल्या होत्या अळूच्या पानांच्या. अळूवडीची पाने आहेत ही. आता ही मी धुवून चांगल्या प्रकारे चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. 2 ते 3 पाण्याने मी ही पाने धुतलेली आहेत आणि बघा चाळणीमध्ये मी हे पाणी गळण्यासाठी निथळत अशी ठेवायची आहे. आता अळूवडीसाठी लागण्यासाठी जे आपल्याला वाटप असतं ते मी करून घेणार आहे. त्यामध्ये बघा मी 4 मिरच्या टाकलेल्या आहेत, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यामध्ये चांगली धुवून फ्रेश कोथिंबीर हिरवीगार घेतलेली आहे. थोडीशी हळद त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे पाव चमचा. ह्यामध्ये मी साधारणतः 1 ते 2 चमचा काय टाकणार आहे, एव्हरेस्टचा तिखा लाल. त्याच्यानंतर मी हे घरगुती धनाजिरा पावडर आहे ते टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडासा गूळ मी टाकणार आहे. आमच्याकडे गोडसर अशी अळूवडी फार आवडते खाण्यासाठी, म्हणून मी गूळ थोडा जास्त घेतलेला आहे. थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि मी इथे थोडंसं किंचित वाटणासाठी पाणी टाकलेलं आहे. बघा हे असं बारीकसर असं वाटण सगळं करून घ्यायचं आहे तुम्हाला. आता तुम्हाला पुढे स्टेप काय करायची आहे, आता ही जी अळूची पाने आहेत ना त्याच्यावरती ह्या अशा ज्या जाड जाड शिरा असतात त्या सुरीच्या साहाय्याने तुम्हाला ह्या काढून घ्यायच्या आहेत. ह्या शिरा ह्यासाठी काढायच्या, ज्यावेळेस आपण अळूवडीचा रोल करतो ना त्यामध्ये ती रोल होत नाही जर त्या तुमच्या जाड शिरा राहिल्या तर. त्या बारीक शिरा काढण्याची काही गरज नाही, ज्या जाड जाड शिरा असतात त्याच तुम्हाला फक्त सुरीच्या साहाय्याने काय करायच्या, ह्या सर्व अशा प्रकारे काढून टाकायच्या आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्यासाठी आता मी हे एक मिश्रण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला 4 चमचे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे साधारण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं घरगुती तांदळाचं पीठ आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे. मीठ लक्षात घ्या, चवीनेच टाका, वाटपात पण मी आधी मीठ टाकलेलं आहे. आपण मिक्सरला जे वाटप करून घेतलं होतं, वाटण करून घेतलं होतं, तेही मी त्याच्यात मिक्स करणार आहे. मिक्सरला जे काही थोडंफार लागलं होतं त्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. हिंगही किंचित चिमूटभर टाकायचं आहे. आता मेन इम्पॉर्टंट थिंग, यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आंबट कुठली वस्तू, जसं की चिंचेचा कोळ तुम्ही टाकू शकता. माझ्या इकडे मी आगूळ टाकलेला आहे, तर हा मी आगूळ थोडासा त्यामध्ये टाकलेला आहे. आणि हे वाटण बघा तुम्हाला जास्त पातळ करायचं नाही आहे. एकीकडे मी हे एक असं उथळ भांडं ठेवलेलं आहे ज्यामध्ये पाणी मी तापायला ठेवलेलं आहे. आता हे बारीक गॅस करून ठेवणार आहे, पाणी उकळू देणार आहे. आता ह्यामध्ये या मिश्रणामध्ये घट्टसरच तुम्हाला हे मिश्रण ठेवायचं आहे. थोडासा पाव चमचा मी सोडा टाकलेला आहे आणि तुम्ही हे जास्त पातळ मिश्रण करू नका, म्हणजे अळूवडीला लावताना ते सगळं काही निघून जातं. आता मी इथे ब्रशच्या साहाय्याने थोडंसं कोकमचं आगूळचं पाणी मी काय करणार आहे, ह्या अळूवडींच्या पानांना लावणार आहे. कारण की अळूवडीच्या पानांना लक्षात घ्या खाज असते, तर ही खाज आपल्याला खाताना तोंडाला येऊ नये यासाठी तुम्हाला हे आंबटपणाचा वापर करावा लागतो. आता ही अळूवडी रोल करताना बघा, पहिल्यांदा मोठं पान मी घेतलेलं आहे. माझ्याकडे साधारण 12 पानं होती, त्यापैकी मी 6 पानांचा एक रोल बनवला आहे.
खाली सर्वात मोठं पान ठेवायचं आहे. आता हे पान ठेवताना लक्षात घ्या, खाली एखादं मोठालं ताट घ्या, त्याच्यामध्ये क्रिस क्रॉस करून तुम्ही काय करायचे आहेत, ही पानं लावायची आहेत. एक उभं एक आडवं असं हे पान तुम्ही बघा अशा प्रकारे मी जे जसं लावत आहे त्या प्रकारे मी एक एक पानावरती हे मिश्रण लावणार आहे. आणि मी मिश्रण ह्याला थोडंसंच लावणार आहे, कारण की मला कसं आहे की हे बेसनपेक्षा, हे बेसनाचं जे मिश्रण असतं त्यापेक्षा मला हे पानांची चव येणं फार इम्पॉर्टंट असतं, अळूच्या पानांची चव. तर तुम्ही अशा प्रकारे जास्त म्हणजे जास्त जाडसर मिश्रण त्याला लावू नका, असं पातळसरच मिश्रण लावा. आता बघा 6 पानांचा हा मी एक रोल केला आहे. आता हे रोल झाल्यानंतर तुम्ही ज्या कडा असतात त्या कडा काय करा, तुम्ही थोडं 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 बेसन लावून हे चारी बाजूच्या कडा आतल्या साईडला दुमडून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचा साधारणसा असा चौकोन तयार होईल पानाचा. आता ह्या अशा प्रकारे ही पानं चिकटवून घेणार आहे. जे आपण घोळ केला होता बेसनाचा तो सर्व लावून त्याच्यामध्ये मी चिकटून घेतलेला आहे. आता हळूहळू करून तुम्हाला हा रोल असा करून घ्यायचा आहे. एकदा असा दुमडल्यानंतर त्याला थोडंसं बेसन परत एकदा लावणार आहे, परत दुमडायचं आहे, परत त्याच्यावरती तुम्हाला बेसन लावायचं आहे. आता हे अशा प्रकारे बघा हळूहळू करून तुम्ही हा रोल काय करायचा आहे, बनवायचा आहे. हा पूर्ण असा छानपैकी रोल तुमचा दुमडला जातो, त्याला बेसन लावा, आपोआप ते चिकटलं जातं आणि तुमचा रोल अळूवडीचा छानपैकी तयार होतो. आता बघा तुम्हाला हा रोल एक तयार झालेला आहे. आता कडेला म्हणजे जे आपण अळूवडीचा रोल केलेला आहे त्या त्या कडा ज्या असतात ह्या तिकडे थोडं थोडं बेसन लावून तुम्ही आतल्या साईडने असं अंगठ्याच्या साह्याने तुम्ही काय करायचं आहे, आतल्या साईडने ते दुमडून घ्या. वरती जिथे जर निघत असेल तर तिकडे थोडंसं बेसन लावा, जे आपण घोळ केलेला आहे, मिश्रण केलेलं आहे ते त्याच्यावरती चिकटवा आणि छानपैकी असा तुमचा रोल तयार करून घ्या. आता इथे पाणीही माझं थोडंसं उकळलेलं आहे. आता मी त्यामध्ये काय करणार आहे, एक स्टँड ठेवला आहे, खोलगट भांडं ठेवलं आहे, एक ताटली घेतली आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे. ते तेल ब्रशच्या साहाय्याने सर्वीकडे मी पसरवणार आहे, कारण की मला यावर जो अळूवडीचा रोल आहे हे मी 2 रोल करून घेतलेले आहेत. हे मी काय करणार आहे, त्याच्यावरती ठेवणार आहे. शिजल्यानंतर तेल लावल्याने काय होतं की तो रोल खाली चिकटत नाही. आता बघा ते जे अळूवडीचं पाणी खाली मी भांडं ठेवलं होतं ते पाणी चांगलं उकळलं आहे, त्याच्यामध्ये मी ताटली ती ठेवलेली आहे रोल केलेली. गॅस आता मी मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवलेला आहे, त्याचं झाकण मी लावलेलं आहे आणि आता हे 15 मिनिटासाठी मी काय केलं होतं, छानपैकी वाफवलं होतं. 15 मिनिटानंतर जरा कुकर थंड झाल्यानंतर, ते भांडं थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, हे मी रोल काढलेले आहेत. अळूवडीचा रोल गरम गरम कधीही कापू नका, थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तुम्ही सुरीच्या साहाय्याने अशा त्याच्या वड्या कापून घ्या. छानपैकी वड्या कापल्यानंतर ह्या तुमच्या अशा बघा वड्या छानपैकी तयार होतील. तुम्ही एका कढईमध्ये किंवा तव्यामध्ये तुम्ही ह्या वड्या छानपैकी कुरकुरीत तळून घ्या. तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मला डीप फ्रायपेक्षा असं शॅलो फ्राय केलेल्या वड्या खूप छान लागतात आणि आवडतातही.
आता मी अशा प्रकारे अलतून पलतून ह्या वड्या भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघा अशा प्रकारे छान तुम्ही वड्या कुरकुरीत होईपर्यंत भाजू शकता. आता ह्या मी खाण्यापुरती जेवढ्या मला हव्या होत्या त्या मी थोड्याशा इथे फ्राय करून घेतलेल्या आहेत. उरलेल्या ज्या वड्या असतात ह्या तुम्ही मस्तपैकी 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकता आणि तो डब्बा फ्रीजमध्ये छानपैकी 7 ते 8 दिवस काहीही होत नाही वड्यांना. तुम्हाला हव्या तेव्हा काढा, तळा आणि तुम्ही खाऊ शकता. तर अशा बघा माझ्या ह्या अळूवडी छानपैकी तयार आहे. तुम्हीही बनवा, कशा बनल्यात ह्या मला सांगा, कमेंट करून सांगा आणि तुम्ही शेअर करा व्हिडिओ आवडल्यास आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. So enjoy.